Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विटा पोलिसांचा जिल्हा पोलीस प्रमुखांनी केला सन्मान. तपासाची चक्र वेगानं फिरवण्यात ठरले विटा पोलीस माहीर. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष महिला विभाग खानापूर तालुकापदी अश्विनी शिंदे खेराडे यांची नियुक्ती. मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या संचालकपदी अमोल बाबर यांची निवड. पत्रकार प्रताप मेटकर यांना निसर्ग फाउंडेशनचा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. दि विटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेस 3,16,45,000 रुपयांचा ढोबळ नफा. मार्च 2026ला विटा बँक तोटामुक्त होईल, अध्यक्ष विनोद गुळवणी यांची माहिती. तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय? मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. #DPPerfectMenswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स. गेल्या अनेक दिवसांपासून विटा पोलीस विविध गुन्ह्यांचा तपास लावण्यात यशस्वी ठरल्याबद्दल जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर व उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व अंमलदारांचा प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान केलाय. विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस ठाण्याचे कर्मचारी गेल्या अनेक दिवसांपासून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहेत. 25 मार्च 2025 रोजी एका मोटरसायकल चोरास त्यांनी ताब्यात घेत तब्बल 10 मोटरसायकल जप्त केल्या होत्या. त्याच्याकडून तब्बल 3,85,000चा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला होता. त्याला अटक करण्यासाठी पोलिसांनी विशेष मोहीम राबवत आरोपीला जेरबंद केले होते. या कामाची दखल घेऊन पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे, पोलीस हवालदार अमोल पाटील, उत्तम माळी, दिग्विजय कराळे, हेमंत तांबेवाघ, महेश देशमुख, महेश संगपाळ, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे यांचा जिल्हा पोलीस प्रमुखांनी प्रशस्तीपत्र देऊन गौरव केलाय.
शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष महिला विभाग खानापूर तालुकापदी अश्विनी शिंदे खेराडे यांची नियुक्ती. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष महिला विभाग खानापूर तालुका अश्विनी शिंदे खेराडे यांची नियुक्ती करण्यात आली. निवडीचं पत्र आमदार सुहास बाबर, वैद्यकीय मदत कक्ष पश्चिम महाराष्ट्र सचिव गौरव गुळवणी व इतर मान्यवरांनी त्यांना दिलं. अश्विनी शिंदे खेराडे ह्या गेल्या अनेक दिवसापासून सामाजिक क्षेत्रात काम करतायत. याची दखल घेऊन त्यांना अजून सामाजिक कार्य करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख मंगेश चिवटे, कार्याध्यक्ष राम राऊत तसेच आमदार सुहास बाबर, वैद्यकीय कक्ष पश्चिम महाराष्ट्र सचिव गौरव गुळवणी यांनी त्यांना कामाची संधी देऊन गौरव केला.
मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या संचालकपदी अमोल बाबर यांची निवड. विटे येथील प्रतितयश अशा मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या संचालकपदी अमोल अनिलराव बाबर यांची निवड करण्यात आली आहे. दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी झालेल्या संस्थेच्या संचालक मंडळाच्या सभेत स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या दुःखद निधनानं रिक्त झालेल्या जागेसाठी संचालक पदासाठी अमोल बाबर यांचं नाव संस्थेचे माजी अध्यक्ष व संचालक विनोद चिंतामण गुळवणी यांनी सुचवलं. बंडोपंत राजोपाध्याय यांनी अनुमोदन दिलं. एकमतानं अमोल बाबर यांची संस्थेच्या संचालकपदी निवड करण्यात आली. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघा विश्राम गुळवणी यांच्या अध्यक्षतेखाली सदर सभेचं कामकाज पार पडलं. अमोल बाबर यांच्या सहकार्याने संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होत राहील व संस्थेचा शैक्षणिक आलेख उंचावत राहील, अशी खात्री डॉक्टर सौ मेघा गुळवणी यांनी व्यक्त करून अमोलदादा यांचं सर्वांच्या वतीनं अभिनंदन केलं. सदर सभेसाठी आमदार सुहास बाबर तसेच संस्थेचे संचालक अमोल बाबर यांचा मित्रपरिवार व संस्थेचे हितचिंतक उपस्थित होते. पत्रकार प्रताप मेटकर यांना निसर्ग फाउंडेशनचा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. खानापूर तालुक्यातील लेंगरे येथील निसर्ग फाउंडेशनच्या वतीनं महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात कार्यरत व्यक्ती व संस्थांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन प्राप्त नामांकनातून 11 वैयक्तिक व 3 स्वयंसेवी संस्थांची राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड केली आहे. त्यामध्ये पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी दैनिक जनप्रभातचे विटा विभागीय प्रतिनिधी प्रताप मेटकर यांना निसर्ग फाउंडेशनचा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे, अशी माहिती निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक संजय ठेगळे यांनी दिली आहे. त्यांनी निसर्ग फाउंडेशनचा राज्यस्तरीय पुरस्कारकर्त्यांची निवड यादी जाहीर केली. गेल्या 18 वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात यशस्वी वाटचाल करत आपल्या लेखणीच्या माध्यमातून आपली एक स्वतंत्र ओळख प्रताप मेटकर यांनी निर्माण केली. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपली जबाबदारी, कर्तव्य योग्य प्रकारे पार पाडत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आवाज उठवण्याचं काम करण्याबरोबरच विविध सामाजिक उपक्रमात त्यांचा हिरिरीने सहभाग असतो. दि विटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेस 3,16,45,000 रुपयांचा ढोबळ नफा. मार्च 2026ला विटा बँक तोटामुक्त होईल, अध्यक्ष विनोद गुळवणी यांची माहिती. बँकेच्या संचालक मंडळाची सभा नुकतीच संपन्न झाली. या बँके सभेत मार्च 2025च्या आर्थिक ताळेबंदास मंजुरी देण्यात आली. बँकेस 3,16,45,000 रुपयांचा ढोबळ नफा होऊन 52,20,000च्या सेवकांच्या बोनसासहित तरतुदीनंतर 2,64,25,000चा निव्वळ नफा झाला, अशी माहिती अध्यक्ष विनोद गुळवणी यांनी दिली आहे. यावेळी बँकेच्या एकूण आर्थिक प्रगतीचा आढावा घेऊन आकडेवारी विशद केली. उपरोक्त आर्थिक प्रगती दर्शवणारी आकडेवारी समाधानकारक असून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सर्व निकष पूर्ण केल्याचं सांगितलं. येणाऱ्या वर्षात उर्वरित संचित तोटा भरून काढणं आणि ग्रॉस NPA 10%च्या आत तर नेट NPA 0% व सभासदांना पुढील वर्षात लाभांश देण्याचा संकल्प संचालक मंडळाने केल्याचं सांगितलं आहे. अधिकारी व सर्व सेवकांनी उद्दिष्टपूर्तीची ग्वाही दिली आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.